Hello, hi everyone, welcome back to my channel. आता मी दरवाजा उघडा ठेवला. पिल्लूला शूला घेऊन जायचं आहे, पण ती अजून येत नाही आहे. सॉस खाण्यात मग्न आहे ती. हां, तर पिल्लू उठली, पिल्लूला भरवलं आणि आज मी करते veg kofta. फर्स्ट टाईम करते. recipe बघितली आहे यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओमध्ये. सो मी कशा पद्धतीने करते, माझ्याकडे काय काय अवेलेबल आहे, सगळ्याच काही गोष्टी नाही आहेत. सो जे आहे त्या थ्रू मी करणार आहे. सो recipe म्हटलं तुमच्याजवळ पण शेअर करेल आणि तुम्ही पण कधीतरी ट्राय करा. आता कशी होते, काय होते ते दीपक आल्यावर कळेल, कारण का रोज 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 तेच तेच खाऊन ना कंटाळा आला आहे. इवन दीपक पण मला बोलला की रोज रोज तू तेच बनवतेस काय, बरेच दिवस झालं काय वेगळं असं बनवत नाही आहे, रोज तीच भाजी, पनीरची भाजी, याची भाजी. आधी भेटायचा टाईम, आता ना असं कंटाळा येतो. पिल्लू कधी कधी करून देत नाही, मग ते सगळं हातातलं काम तसंच राहतं. पण आज ठरवलं काही करून ना करेल मी कसं तरी. सो चला आता आता किती वाजलेत, ऑलमोस्ट चार वाजलेत. चहा ठेवते मला आणि बटाटे बॉईल करत ठेवते. बटाटे पण टाकतात त्याच्यात, काय काय करतात नाही तुमच्याजवळ मी शेअर करेल. सो पहिले आहेत ना मी दोन बटाटे आहेत ते बॉईल करा. बटाट्याची भाजी सध्या करत नाही. सो त्याचे कसे मोड आले आहेत बघा बटाट्याला. सो आता हे पहिले बॉईल करते, फक्त दोनच बॉईल करायचे आहेत मला. विचार करते राईस लावून घेऊ का, त्यासोबतच कुकर वाचेल माझा. राईस पण लावून घेते आणि हे पण करते. आता चार वाजताच राईस करते. ठीक आहे, चला जाऊन ते, पण माझा गॅस तर वाचेल. सो पटकन आता हे बॉईल करत ठेवते आणि भात पण लावून घेते, कारण का दोन डब्याचा कुकर आहे, दोन डब्बेवाला पाच तीन लिटरचा कुकर आहे. सो त्या दोन्ही डब्यांमध्ये एकामध्ये राईस बसेल आणि एकामध्ये बटाटे बसून जाते. सो माझं दोन्ही काम होऊन जाईल ॲट अ टाईम, फक्त मग भाजी करायचं बाकी राहील. सो चला पटकन कुकर लावूया आपण. घेतला आहे, लावला आणि एका ह्याच्यात बटाटे लावले आहेत. सो आता भात लावून घेते आणि दोन डब्याच आहेत. सो गॅस परत वेस्ट जाईल. आता लावला काय नंतर नंतर मग एक वाफेवर भात गरम करून देईल मी. आता भाजी गरम असते ना, मग भातात भात गरम असले आणि भांडी पण माझी घासायचे. सो आता कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे, आता त्याच्यामध्ये लिंबू टाकते, कारण का हे होऊन जातं. सो आता लिंबू टाकते आहे, मी लिंबू टाकत नाही. इवन आहे ना, मी तुम्हाला दाखवते, इवन आपण पोह्यावर वगैरे लिंबू टाकतो ना, हे असे ठेवून दिलेत, सुकवलेत आणि ठेवून दिलेत, जेणेकरून ते यूज होतील. आणि ना गावावरून लिंबू दिलेले भरपूर सारे होते. सो ते वेस्ट का करायचे, आणि इथे खूप महाग भेटतात लिंबू. सो लिंबू आम्ही यूज केला ना, त्याचा रस काढला की मी ते तसंच ठेवते. मला मम्मीने ते ट्रिक सांगितली. तो अख्खा लिंबू मी पुरा वा वाया नाही घालत, पुरा लिंबूचा पुरेपूर वापर करते मी. कारण इथे आहे ना दहा रुपयाला एक, कधी वीस रुपयाला दोन, वीस रुपयाला चार असं भेटतं. त्याच्यामुळे मग ते लिंबू आहेत ते अगदी नीट, आणि मम्मी आलेली तेव्हा नीट त्यांनी प्रॉपर ठेवून दिले. सो तसेच्या तसे आहेत ते अर्धे.
आणि अर्धे मम्मीला दिलेले. सो चला आता कुकर लावला आहे. आता कसं कसं काय काय होतं तुमच्या शेअर तुमच्याजवळ शेअर करेलच मी. बघूया आता कसं काय होतं आहे ते रुटीन. पिल्लू काय कुठपर्यंत माझं जेवण सक्सेसफुल करते, recipe शेअर करायला देते की नाही. जेव्हा मी recipe करेल तेव्हा तिला मी काहीतरी लावून देईल टी व्हीला थोड्या वेळासाठी. तिला लावून देते थोडा वेळ, जास्त वेळ लावून देत नाही आम्ही. पाणी पिते आणि पटपट पटकन तर जास्त लावून देत नाही. आता तिला स्क्रीनची सवयच कमी झाली. म्हणजे आमचं लावलं तरी बघते, गाणं लावलं तरी असं बघत बसते. असं नाही आहे की तिचाच हवे. आधी खूप कार्टूनला ॲडिक्टेड होते, आता टोटली ती बंद झाली. जेवढा वेळ दाखवलं तेवढा वेळ बघते, जास्त असं बघत नाही. आणि चला आता पटकन ना मला चहा ठेवते. चहा पिले की तरतरी येईल, असं पटकन चहा ठेवते. आणि भांडी पण घासायचे आहेत मला अजून. हा रेडी झाला आहे. कुकरची शिटी अजून एक पण नाही झाले, होईल आता. आणि हळूहळू जेवणाला लागते, कारण का वाटण करा म्हणजे मसाला तयार करा, ते तळा, सो ती खूप प्रोसिजर आहे. पिल्लूमुळे सगळ्या गोष्टीला उशीरच होतो, सो त्यामुळे लोक चहाचे गाणे. हां, आणि पिल्लूला पण ना सेमच भाजी करणार आहे मी, जी मला आम्हाला करणार आहे ना तीच करणार आहे. फक्त एवढंच त्याच्यामध्ये मसाले आहेत ते कमी टाकणार आहे, बाकी सगळी जी भाजी आहे ना सेम. सो पिल्लूला असं काही डिफरंट करणार नाही, फक्त मला भाजी दोन कराव्या लागते, सेम ॲज it is, फक्त मसाले आहेत ते कमी. सो चल चहा पहिला घेते, भांडी घासून घेते आणि मग जेवणाला लागते. फक्त भाजीच दीपकाला की चपात्या. केस त्या दिवशी पिल्लूचे कट करता करता मी पण थोडेसे कट केले. सो चल चहा एन्जॉय करते आणि मग भेट.
चहा वगैरे घेतला आणि पिल्लूसोबत थोडा टाइमपास केला. आणि बघा केस ओढते म्हणजे काय काय केस केस ओढते, टिकली काढते, हे चालूच असतं. पिकाबू वगैरे खेळत होते आणि तिला सांगत होती टक्कर दे, हे कर ते कर, पण तिची नाटके चालूच होती. ऐक एक गोष्ट अशी नीट ऐकत नाही ती कधी कधी. आणि तिला मी ओरडते तरी ती बघा कशी करते, म्हणजे तिला कळतं की तात्पुरतं ओरडलं जातं. सो.
आता ऑलमोस्ट चार वाजलेत, सव्वा चार साडेचार वाजायला आलेत. आता करायला घेते, कुकर थंड झाला असेल. पिल्लू आहे इथे ड्रॉइंग काढत बसले, तिचं ती करत बसले, काय सर्कल काढ, आता पुरी स्माइली काढते ती, म्हणजे तिला कॅट काढायची असते, ती काढते प्रॉपर. सो तिचं ती खेळेल आणि नाही खेळली तर थोडा वेळ लावून देईल. आता मी पटकन आहे ती जेवणाची तयारी करते आणि तुमच्याजवळ recipe आहे ती शेअर करते. आणि बघूया आज हे बघा, समायरा समायरा हाय कर, हाय समायरा से हाय. जेवलात का विचार, जेवलात का समायरा? समायरा हे बघा Samaira say hi, hi Samaira say hi, Samaira hi कर. इतकी डांबीच आहे ना, हाय कर, हाय बोल, हाय बोल ना, हाय. विचार जेवलात का समायरा, विचार जेवलात का समायरा, समायरा, समायरा जेवलात का विचार, जेवलात का विचार ना. मूड नाहीये. नंतर आता आता बोलते जेवलात का, चहा पिला का, चहा हवे का, असं विचारते. का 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 जास्त. सो चला आता पटकन आहे ते जेवणाला लागते आणि तुमच्याजवळ recipe मी शेअर करते.
आता इथे तुम्ही बघा, माझं थोडंसं लक्ष इकडे तिकडे गेलं आणि पटकन ती कशी तोंडावर पडली. तिला लिटरली ना जे दोन दात असतात ना ते तिच्या ओठामध्ये घुसले आणि एवढं लागलं नाही पण लागलं, खूप रडत होती ती. नंतर तिला थोडंसं कूल डाऊन केलं. त्या मोमेंटला ना मी घाबरून गेली, पण व्हिडिओ नसते तर मला कळलं नसतं की तिला कुठे लागलं.
तर असं झालं, दोन मिनिटासाठी बाहेर गेले आणि तुम्ही बघितलं असाल कसली पडली ती. म्हणजे माझं पण लक्ष कुठे होतं काय माहिती, ती प्रॉपर चढते कसं काय, तिचा हात हे झाला काय माहिती. म्हणजे बोलतात ना ते व्हायचं ते हो व्हायचं ते झालं. आणि असं ठरवत होती कधी पिल्लूला असं दात ओठात दात म्हणजे दात ओठामध्ये घुसायला नको आणि नेमकं झालं. एवढं लागणं ना लाईटली लागले, ती दाखवत नाही, ती तिला इथे लागले, तिला इथे असं लागलंय, ती सारखी ना जीभ लावते तिथे. सो थोडी रडली. आता ना तिला टी व्ही लावून दिले जेणेकरून थोडी शांत होईल. पाणी दिलंय थंड थंड पाणी पिली ती, थोडं पाणी पी परत अजून एकदा. आणि सारखं तिथे जीभ लागला म्हणून नशीब. चला दीपकचा फोन येते, पटकन रिसिव्ह ठेवावं लागतं. बापरे बाप, मी घाबरली, म्हटलं जोरात लागेल. आणि जर व्हिडिओ केली नसती ना तर मला कळलंच नसतं की ती कशी पडले. काय माझ्या डोक्यात आलं, मी फोन लावला आणि झाल्यानंतर मला कळलं नाही कशी पडले. पण मी परत आता मगाशी दीपकला फोन केल्यानंतर बघितले की कसं झालं, तेव्हा कळलं त्याच्यावरती कसली ती जोरात आपटली. सो सगळ्या गोष्टींची ना अशी काळ समय तिथे जीभ नको लावू तिथे ना काळ म्हणजे सर्व गोष्टींची ना काळजीपूर्वक लक्ष ठेवावे लागते सिरियसली. पहिल्यांदा पिल्लू पिल्लू तोंडावर म्हणजे असे दात घुसले तिचे, बापरे घाबरलेली जेव्हा ती पडली तेव्हा, म्हणजे कसली पकडली मी तिला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असाल. आता बसते जरा वेळ आणि जेवणाला लागते. आता पिल्लूला फिकी खिचडी करेल, नंतर मालपोहा जे काही खाईल ना रात्री ते आता तिखट तिला नाहीच देणार. मम्मी बोलली तिखट नको देऊ, तिला झोंबेल, त्रास होईल, त्याच्यामुळे ते नकोच मला. सो तिला हलकंसं नुसतं हळद, एकदम थोडीशी नॉर्मल हळद टाकून दाल खिचडी टाईप तिला बनवेल आणि ते देईल. तिखट अजिबात देणार नाही दोन दिवस, जाऊन दे तिला, होऊन दे सेटल. कारण का तिला दुखेल की नाही ती नकोच बोलेल, हा हा करेल बस, बाकी काही ती बोलणार नाही. सो चला आता पटपट आवरून घेते आणि तुमच्याजवळ मी recipe तर शेअर करावीच लागेल मला. आता तिला ना थोडंसं सेटल डाऊन करते आणि मग पटकन जेवणाला लागेल. मग मी अशी पण सेटल डाऊन झाले, तिला केली मी सेटल कसं तरी काहीतरी कार्टून लावलं, कार्टून लावून पण ती नाही गप्प बसली. मग तिला तो एक ब्लिप्पीचा शो आहे तो तिला आवडतो, तो लावून दिला, ते ती बघत बसले आता. आणि सॉस खाते आणि पाणी पण पाजलं थंड थंड पाण्याने तिला बरं वाटलं जरासं, तिथे बरं वाटतं ना असं लागलं की थोडंसं थंड केलं, थंड वाटलं की मम्मी तर बोलली काय लावू वगैरे नको. सो ठीक आहे, मम्मी बोलली ॲटोमॅटिकली बरं होईल होईल. सो चला, नशीब थोडक्यात भागलं. आता पटकन तिला पॅम्पर करते आणि बाकीच्या गोष्टी करून तुम्हाला भेटते.
तिला थोडंसं शांत केलं, थोडंसं खाऊ दिलं, म्हणजे आमरस दिला ॲज अ आईस्क्रीम म्हणून आणि नंतर मग जेवणाला लागली. म्हणजे थोडीफार तयारी करून घेते, नंतर आहे ना मग काहीच होत नाही. कारण का जेवण लवकर करायला घेतलं ना ते कुठे नंतर अगदी टायमावरती होतं. कारण का पिल्लूला दहा वेळा बघा ती काय करते काय नाही, त्याच्यामुळे असं दहा वेळासारखं जाऊन बघा ती नीट बसली आहे का, ती कुठे चढत नाही आहे का, ह्या गोष्टीमुळे ना मला जेवण आहे ना ते पटपट आवरावं लागतं. सो इथे मी कांदा टोम सॉरी कांदा शिमला मिरची आणि कोबी बारीक कट करून घेईल आणि पुढची प्रोसिजर आहे ते तुम्हाला मी दाखवेलच. इथे ना मी दहा वेळा पिल्लूला बघून येत होती तरी पण ती सोफ्यावरनं पण पडलेली.
कांदा, शिमला मिरची आणि कोबी थोडं थोडं प्रमाणात घेतलं आणि एक बटाटा, दोघांसाठी एवढा इनफ झालं. पनीर असेल तर पनीर पण टाकू शकता, माझ्याकडे नाही. गाजर पण टाकू शक टाकू शकता, ते पण नाही, असं ते नाही ॲड केलं, एवढंसंच ॲड. आता ह्याला ह्याच्यामध्ये टाकून ना ह्याचं बारीक फॉर्ममध्ये करून घेते.
सो असं फाईन चॉप केलं. आता जो बटाटा होता त्याच्यामध्ये सगळ्या व्हेजिटेबल व्हेजिटेबल्स आहेत ते टाकल्या. त्याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकलं दोन चमचे, एक चमचा तांदळाचं पीठ टाकलं आणि ह्या बॅटरमध्ये आहेत ना कोबी, शिमला मिरची, कांदा आणि बटाटा एक, बस बाकी काही नाही. आणि हे आता तांदळाचं पीठ टाकते आणि ह्याच्यामध्ये आता घरचे मसाले टाकणार, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, जे तुम्हाला मसाले हवेत ते, आणि मीठ. हे जेव्हा मी करत होती ना तेव्हा पिल्लू सोफ्यावरनं परत एकदा पडली, म्हणजे मगाशी पण पडली आणि आत्ता पण पडली. बोलतात ना नशीब एकदा पडलं की ते पडतच राहतं, तसंच तिच्या आता दोन टाईम तिच्या बाबतीत झालं. म्हणजे सोफ्यावर खेळत होती आणि कसं काय तिचा तोल केला काय माहिती, एवढ्या वर्षात पडली नाही पण आजच पडली ती. सो तिला थोडंसं परत एकदा सेटल केलं आणि नंतर मग त्याचे गोळे करून घेतले त्या बॅटरचे, असे गोळे करून घ्यायचे, तुम्हाला जशी साईज हवी ना तसं. सो आता हे तेलामध्ये डीप फ्राय करेल. दोघांसाठी एवढं इनफ झालं. आणि साईड बाय साईड मी कांदा आणि टोमॅटो आहेत ना ते फ्राय करून घेतलं वाटण्यासाठी आणि तेल घेतलं थोडंसं आणि त्या तेलामध्ये जे बॉल्स केलेले ते टाकून दिले त्याच्यामध्ये फ्राय व्हायला. आणि एकदम मीडियम फ्लेमवरती हे करायचे, नाहीतर आहे ना मग ते एकदम काळे काळे होतात आणि नीट क्रिस्पी असं होत नाही. त्याच्यामुळे जेवढं तुम्ही मीडियम फ्लेम फ्लेमवरती ते गरम ते तेलात तळाल ना तेवढं बेटर. सो अशा स्टेजला झालं ना की ते काढून घ्यायचं आणि मस्त लागतं. मी पहिल्यांदाच ही भाजी ट्राय केली आणि इतकी मस्त लागलेली ना, फक्त एवढंच ना थोडंसं तिखट झालेलं, कारण का भरपूर सारे मसाले होते त्याच्यामुळे आणि शिमला मिरची होती. नंतर त्याच तेलामध्ये ना जे मी वाटण केलेलं कांदा टोमॅटो सॉरी ओनियन आणि टोमॅटोचं जे वाटण केलेलं ते टाकलं तेलामध्ये आणि थोडंसं परतवून घेतलं. त्याला तेल सुटेपर्यंत नीट अगदी परतवून घ्यायचं त्याला. जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत मसाला ॲड करायचा नाही, नाहीतर मग ग्रेव्हीला आहे ना पाणी पाणी सुटतं. ते सगळं शिजण्यासाठी आहे ना मी थोडीशी लीड ठेवली थोडा वेळ. बघताय तुम्ही कसं मस्तपैकी तेल सुटलेलं त्याला. आणि आता ह्याच्यामध्ये आपले जे घरचे मसाले आहेत ना ते टाकायचे. लाल तिखट टाकलं, धणे पावडर, गरम मसाला, हळद आणि जो पनीर सु सुहाना पनीर मसाला येतो ना तो पण मी ॲड केला. तो थोडा पाण्यामध्ये मी मिक्स केला. तुम्ही दुधामध्ये पण मिक्स करू शकता, मी पाण्यामध्येच केला. सो पाण्यामध्ये मिक्स केला आणि त्याला देखील टाकून दिला. भरपूर म्हणजे एक अख्खं पॅकेटच घेतलं. म्हटलं जरा भातावर पण होईल आणि चपातीसोबत पण होईल, कारण का घट्टच करणार होती, एकदम पातळ अशी भाजी नव्हती मला करायची, थोडंसं असं घट्टसर करायचं होतं. सो परत एकदा लीड ठेवलं आणि तेल सुटेपर्यंत मसाल्यानं शिजवून घेतलं. जेवढं पाणी हवे तेवढं पाणी टाकून घेतलं आणि परत एकदा लीड ठेवली आणि नीट अगदी शिजवून घेतलं तेल सुटेपर्यंत. मस्त होते. अशीच सेम पनीरची भाजी पण करतात, पनीर मसालाच यूज केला मी. फक्त कोफ्ते कसे करतात त्याचं तुम्हाला मी दाखवलं कसं करतात ते. सो नक्की ट्राय करा.
आता माझं जी करी आहे ती करून झाली आहे. आणि हे काय टाकलं, स्केच पेन असेल. पिल्लू परत एकदा पडली सोफ्यावरून खेळता खेळता. सो आता माझी करी पण करून सॉरी कोफ्ते करून झाले, फ्राय केलेत. आता ते दीपक आल्यानंतरच टाकेल, कारण का मग ते पुरे सॉगी सॉगी होऊन जाईल. ग्रेव्ही आहे ती बनते, तिची पण थोडीशी प्रोसिजर आहे ना सगळं दीपक आला कीच करेल, म्हणजे गरम गरम ते चांगलं लागेल. सो जेवढं मी तुमच्याजवळ शेअर केलं तेवढं, आणि बाकीचं आता जी प्रोसेस आहे ती थोडी थोड्या टायमने शेअर शेअर करा. थोडंसं गार्निशिंग वगैरे करेल ते नंतर करेल. आता फक्त मला चपाती करायची आणि पिल्लूला आता खिचडी करावी लागणार आहे, कारण का तिला कोफ्ते नाही देणार, कारण का ते स्पायसी होऊन जाईल आणि मग तिला जर झुंबलं वगैरे आणि तिने खाल्लं नाही म्हणून ते कॅन्सल केलं मी. आणि आता ती आहे ड्रॉइंग काढत बसले पायावर, पाय रंगवते, कपडे रंगवून झाले, पाय रंगवून झाले, तेच चालू राहील. आता बाकीचं जर संध्याकाळचा कचरा वगैरे काढायचं ते. समायरा हाय कर, समायरा हाय कर ना, हाय कर ना. नाही हा जाऊन दे, नको करू नको करू नको करू, हा नको करू नको करू. हाय, ग्रेव्ही तयार आहे. आता बाकीची जी प्रोसिजर आहे ते दीपक आल्यानंतर करेल, तुम्हाला मी दाखवेलच पुढे. आणि असे कोफ्ते बनवून ठेवले. काय दाखव आकार. आता सगळं आहे ते पसारा सगळं असं आवरायचं. हे इथे स्लायडिंग मी इथे आणून ठेवली, हे सगळं आवरून घेते, किचन पण आवरून घेते, हे पण आवरून घेते आणि मग भेटते. पिल्लूला फ्रेश होईल, मी पण फ्रेश होईल आणि मग भेटते तुम्हाला. चला
नंतर थोडा वेळ तिच्याजवळ बसले, तिला फक्त स्लायडिंगचं नाव काढलं, तिने परत एकदा स्लायडिंग आणलं आणि काय बघत होती काय माहिती, एक टक लावून बघत होती. मग नंतर मी तिला स्लायडिंग बोलल्यानंतर तिने लगेच स्लायडिंग आली. पडलेली त्याचं काय नाही, जिथे पडली ना तिथे अशी सारखी ती जीभ लावते, कारण का ते थोडंसं सुजल्यासारखं झालं आहे ना त्याच्यामुळे. आणि पायावर तर बघा तिने काय करून ठेवलं आहे, सगळं लिहिलेलं आहे. म्हणजे तिला सकाळी आंघोळ घातलीच नव्हती, म्हटलं आत्ता घालेल, फक्त शॉवरखाली बसलेली. संध्याकाळून तिला मी आंघोळ घालते ना तेव्हा साबण वगैरे लावेल म्हटलं. आणि असंच नॉर्मली आता पाण्यामधून हे केलं, कारण का ती पाण्यामध्ये डायरेक्ट बसून गेली. सो म्हटलं आता तिला नंतर थोडंसं फ्रेश करेल तेव्हा नीट तिची आंघोळ वगैरे घालून घेईल. सो इथे तिने स्लायडिंग आणली आणि मग स्लायडिंगवरती खेळली थोड्यावेळ, म्हणजे पडलेलं ती विसरूनच गेली, तात्पुरतं तेवढं होतं. तेव्हा जेव्हा तिने आण म्हणजे मी स्लायडिंग आतमध्ये घेतली ना तेव्हा ती स्लायडिंगला मारत होती लिटरली, आणि आता ती विसरून गेली. लहान मुलांचं असंच असतं. आणि नंतर मग तिला थोडंसं सॉंग्स वगैरे लावून दिले, म्हणजे आपले जे हिंदी असतात ना, हिंदी मराठी झिंगाट वगैरे, ते सॉन्ग लावून दिले. तिथे ती खेळत पण होती, मध्ये नाचत पण होती, ट्रेन ट्रेन खेळत होती. आणि मी पटकन आहे ना सोफ्याची बेडशीट चेंज करून घेतली, कारण का ना तिने आंब्याचा जो रस असतो ना तो खूप सांडून ठेवलेला स्केच पेननी, इवन तिने आहे ना बेडशीटवरती ड्रॉ केलेलं, मग ते चांगलं नव्हतं दिसत. मी म्हटलं आता बेडशीटच चेंज करून घेते, थोडा टाईम आहे तेवढा. आणि मग पटकन बेडशीट वगैरे चेंज केली, तिला फ्रेश केलं, तिला आंघोळ वगैरे घातली आणि मस्तपैकी तयार झाली.
वगैरे धुतले, हां रेडी वगैरे झाली आहे. आता पिल्लूला भरवायचं milk biscuit. Samaira milk biscuit खाणार? मिल्क बिस्किट हां चला मिल्क बिस्किट, पिल्लूचं बिस्किट. तिला बोटचं बिस्किट भरवत होते आणि आता बघूया खाते की नाही. काय हवंय काय?
आणि आता बुक कमी वाचते आणि बुकचे पेजेस खूप वाढते. कपाळावरती बघा किती आट्या पडल्यात, आट्याच बोलतात, लाईन्स बोलतात, काही बोलतात, तुमच्याकडे कसं काय बोलतात ते. सेम दीपकला पण तशा पडतात, तिला पण तसंच पडतं. जेव्हा मी पहिल्यांदा तिला पाहिलं ना तेव्हा तशीच होती ती कपाळावरती अशा आट्या. आणि मी तुम्हाला ना कधीतरी तिच्या बॉन्डची स्टोरी सांगेल, खूप डेंजरस होतं ते.
बोल सॉरी, बोल सॉरी, बोल सॉरी, बोल.
तिने माझे केस सोडली, सो मी तिला बोलली सॉरी बोल. सो ती सॉरी कशी बघत बोलती बोलत होती बघितलं, तिचे कान नाही पकडत, आपले कान पकडते आणि सॉरी बोलते. सो नंतर तिने ॲज युजल मेकअप पाऊच काढला माझा आणि त्यातून तिला काय हवे असतं daily बेसिसवर काय माहिती. नंतर मग पटकन ग्रेव्ही चहा ठेवली दीपकला आणि मग ग्रेव्ही आहे ती गरम करायला घेतली आणि त्याच्यामध्ये जे कोफ्ते होते केलेले ते टाकायचे होते, कारण का मी मगाशीच टाकले असते ना ते पुरे सॉगी सॉगी झाले असते. मग म्हटलं जेव्हा जेवायच्या टायमिंगलाच टाकून देईल, मग ते चांगले लागतील खायला, नाहीतर एकदम मेल्टी मेल्टी होऊन जातील. म्हणून मग मी दीपकाला की ठरवलेलं चपात्या करायच्या आधी ते टाकून देईल, तेवढं मुरून पण जाईल. सो असे कोफ्ते टाकले.
ह्याच्यामध्ये आज पिल्लूला पण करणार होती, पण आता नाहीच तिला दे देता येणार. तिच्यासाठी परत एकदा मी भाजी करेल, काहीतरी तिला वेगळं खाता येईल म्हणून मी करणार होती, पण तिच्या तोंडाला लागलं, ओठाला लागलं नेमकं. म्हटलं जाऊन द्या, नको तिखट तिखट. आणि मग थोडंसं गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकली, मिक्स केलं, परत एक उकळी आणून दिली आणि त्याच्यावरती मलई असते ती टाकून दिली, कारण का जरा दिसायला पण मस्त दिसतं आणि सर्व करताना पण जेव्हा आपण डिशमध्ये सर्व करतो तेव्हा पण जरा असं कलरफुल असलं ना की चांगलं दिसतं. सो थोडंसं मलई टाकली आणि मग चपात्या करायला घेतल्या. पिल्लूची खिचडी बाजूला होते. पिल्लूला अगदी मी साधी खिचडी केली, फक्त हळद टाकली बस, बाकी काही टाकलं नाही, कारण का ओठाला जर झोंबलं वगैरे तर मग तिने परत ती परत खायची नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं की जाऊन दे, नंतरच मग तिला मी दोन तीन दिवसांनीच असं तिखट थोडंसं देईल. नंतर मग चपाती करायला घेतलं. चपातीचं पीठ मळून ठेवलेलं मुरत आणि मग आता पटकन चपाती केल्या आणि मग पहिलं दीपकला वाढून घेतलं. आजचा मेनू सिम्पलच होता, चपाती भात आणि जे कोफ्ते केलेले ते. दीपक आणि पिल्लू इथे बसलेले.
खा लवकर. जरी झालंच नसेल चांगलं तरी चांगलं झालं.
वा वा वा,
दीपक खरं खरं सांग आता.
अतिउत्तम.
दीपक मी नीट विचारलं, खरं खरं सांग, खोटं नको.
नाही ना आता
मग हे खोटे एक्सप्रेशन वाटतंय तुझे.
मस्त बनवलंय, मस्त. <laughs> पाणी घ्या.
आणि दीपकची तुम्ही रिॲक्शन बघितली, जी ती जेन्युअन होती, फक्त तो जरा हेच करत होता. मग पटकन भांडी वगैरे घासायला घेतलेली, फक्त ना थोडीशी स्पायसी झालेली, चांगली झालेली भाजी, इतकं एकदम मस्त ला झालेली. तुम्ही पण नक्की ट्राय करा. मग पटकन भांडी वगैरे घासून घेतली. चहाची जी चहाची बोलते, पीठ गाळायची जी जा जाळी असते ना, चाळणी असते ना, त्याच्यामध्ये पीठ अडकलेलं भरपूर सारं, सो ते काढत होती. आणि ह्याचे जे होल्स आहेत ना ते मोठे होते, त्याच्यामुळे नीट गाळलं जात नव्हतं. मग मी परत प्लास्टिकचेच यूज करायला लागले. ही स्टीलची आणून ठेवलेली, म्हटलं ती बरी पडते, प्लास्टिकची कशी लगेच फाटून जाते. सो मी इथे पटकन आता भांडी वगैरे घासून घेईल आणि मग पिल्लूला पण भरवायचं बाकी आहे. थोडंसं नॉर्मल व्हायला, म्हणजे नॉर्मल रूम टेम्परेचर होण्यासाठी मी तिचं ठेवून दिलं, कारण का खूपच गरम होतं. जर गरम खायला दिलं असतं ना तर ऑब्वियसली तिथे लागले, तिथे थोडंसं चटका वगैरे काहीतरी झालं असतं, म्हणून तिला आज नाही ना थंडच भरवलं, जेणेकरून ती नीट खाईल. आणि तिने नीट देखील खाल्लं सगळं. सो असा काहीतरी आजचा दिवस होता. पिल्लूचा आज दिवस खूपच बेकार होता, म्हणजे ती दोनदा पडली, सोफ्यावरनं पण एकदा पडली आणि एकदा स्लायडिंगवरती पण वरून पण पडली. सो हे असं होतच राहतं. एवढंच झालं की जास्त लागलं नाही. आता सोफ्यावर ती जाम खेळते, त्याच्यामुळे आता ती परत मला मॅट काढून ठेवावी लागेल, जेणेकरून ती फ्लोअरवर पडली ना तर लागतं आणि जर मॅटवर पडली तर लागणार नाही. सो चला ब्लॉग इथेच एंड करते. सो चलो बाय.